मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजचा व्हिडिओ ज्या विद्यार्थ्यांसाठी आहे, जे विद्यार्थी या ठिकाणी ज्यांना खरोखर वाटत आहे की वनरक्षक भरती यावी, यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो, मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त आहेत, संपूर्ण डिटेल्समध्ये आपण माहिती बघणार आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघत राहण्यासाठी आणि वनरक्षक भरतीच्या या ठिकाणी आपली भरती यावी यासाठी प्रयत्न करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण डिटेल्समध्ये मी माहिती तुम्हाला सांगणार आहे. आपल्याकडे या ठिकाणी दोन GR आहेत, दोन वेगवेगळे या ठिकाणी RTI आहेत. त्यांच्यामार्फत एक स्वतःचा मी टाकलेला RTI आहे आणि दुसरा एक विष्णू लाड सरांनी आता नवीन जो लेटेस्ट माहिती आहे, किती जागा रिक्त आहेत, त्यांनी जो RTI टाकून माहिती मागवलेली आहे. संपूर्ण या ठिकाणी यूट्यूबवरती आणि टेलिग्राम ग्रुपवरती जो या ठिकाणी RTI आहे, रिक्त पदांची जी माहिती व्हायरल होत आहे तो त्यांनी RTI टाकलेला आहे. आता मी दोन RTI सोबत यांचा म्हणजे या ठिकाणी यांचं हे करणार आहे, म्हणजे आधीच्या RTI मध्ये किती जागा रिक्त होत्या आणि आत्ताच्या RTI मध्ये किती जागा रिक्त दिलेल्या आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त का झाल्या आहेत, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही भरती येण्यासाठी आपल्याला कशा प्रकारचे प्रयत्न करता येणार आहेत संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. तर हा RTI साधारणतः मी या ठिकाणी मार्च महिन्यामध्ये टाकलेला होता, मार्च 2024 मध्ये. लक्षात घ्या, नीट संपूर्ण माहिती समजून घ्या. तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता मार्च 2024 मध्ये RTI टाकलेला होता 1-2 तारखेला. त्याच्यानंतर 28 मार्च 2024 ला त्यांनी रिप्लाय दिलेला होता आणि तेव्हा जागा किती रिक्त होत्या हे देखील डिटेल्समध्ये आपण माहिती बघूयात. मित्रांनो, या रिप्लायमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितले होते की त्यांनी या ठिकाणी मी संपूर्ण माहिती तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर बघू शकता मी काय लिहिले होते, तर वन विभाग सध्या वनरक्षक गट क ची किती पदे रिक्त आहेत असा माझा त्यांना प्रश्न होता 2024 मध्ये मार्च महिन्यामध्ये. तर त्यांनी उत्तर काय दिले होते बघू शकता, वन विभागाचे सर्व वनवृत्तांकडून प्राप्त झालेले अ ब क ड संवर्गाचे मजूर भरलेल्या व रिक्त जागांचे पदांचे बघू शकता माहे सप्टेंबर 2023 चे त्रैमासिक अहवालानुसार, म्हणजे त्यांनी 2023 ची माहिती दिली होती, तिथपर्यंत रिक्त असलेल्या पदांची माहिती दिली होती. आता एवढाच पॉईंट सांगतो. आता पुढे या ठिकाणी वेगळी त्यांनी पूर्ण माहिती दिली आहे. तर आता जर ही पूर्ण या ठिकाणी 4 ते 5 पानांचा जो PDF होता, तर बघू शकता वन विभागामध्ये एकूण वेगवेगळे जर पद बघितले तर वेगवेगळे जे पद असतात एकूण बघू शकता 127 पदे असतात. परंतु आपल्याला सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे या ठिकाणी 42व्या क्रमांकाचं जे पद आहे आपलं वनरक्षक पद, तेव्हा किती रिक्त जागा होत्या आणि जागा किती भरल्या होत्या हे डिटेल्समध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर गट क वनरक्षक 42 क्रमांक आधीचा RTI दाखवत आहे. नंतर आता सध्या आधी किती रिक्त जागा होत्या आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त कशा प्रकारे झालेल्या आहेत हे सांगणार आहे. तर वनरक्षक या ठिकाणी बघू शकता 9000 हे वेगवेगळे पदांचे होते, संवर्ग होते. परंतु जर तुम्ही बघितलं तर रिक्त एकूण जागा किती होत्या, ज्यावेळेस जाहिरात आली त्यावेळेस 2474 जागा होत्या. किती? आता मी इथं तुम्हाला स्पष्ट सांगतो, या ठिकाणी बघू शकता 2474 जागा रिक्त होत्या. परंतु जी जाहिरात आली होती किती पदांची आली होती तुम्हाला चांगले माहीत असेल, 2100, ठीक आहे, 2137 जागांची जाहिरात आली होती. म्हणजे तेव्हाच जागा किती रिक्त झाल्या होत्या, तेव्हाच त्याच्यातून जर आता याच्यातून वजा केले तर किती जागा रिक्त होत्या तुम्ही बघू शकता. आता जर मित्रांनो बघितलं तुम्ही 2474 मधून 2138 37 वजा केले तर तेव्हाच जागा रिक्त आधीच त्यांनी ठेवल्या होत्या, भरल्या नव्हत्या. 3336 या जागा त्यांनी रिक्त ठेवल्या होत्या, या अगोदरच रिक्त होत्या. त्याच्यानंतर असे त्यांनी एवढीच माहिती दिली, म्हणजे त्यावेळेचीच माहिती दिली, परिपूर्ण माहिती त्यावेळेस त्यांनी दिलेली नाही. आता नेक्स्ट तुम्ही जर बघितलं, आता जो नवीन RTI Vishnu Lad सरांनी टाकलेला आहे त्याच्यामध्ये परिपूर्ण या ठिकाणी मार्च, आता मी ज्यावेळेस RTI टाकला होता त्यावेळेस सप्टेंबर 2023 पर्यंत रिक्त पदांची माहिती दिली होती. आता त्यांनी या ठिकाणी मार्च 2024 पर्यंत या ठिकाणी रिक्त पदांची माहिती दिलेली आहे. जर या ठिकाणी तुम्ही डिटेल्समध्ये मी तुम्हाला एकच मिनिटामध्ये सांगतो. आता आपला जे पद आहे, ठीक आहे, बघू शकता या ठिकाणी 43व्या क्रमांकाला दिलेले आहे, वनरक्षक गट क चे पद दिलेले आहे. तर आता या ठिकाणी बघू शकता किती जागा रिक्त आहेत, तर बघू शकता किती 1684, ठीक आहे, 1684 या जागा आता सध्या रिक्त आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. कधीपर्यंत, तर वरती मी जर आलो, विष्णू लाड सरांनी जो RTI टाकलेला आहे, ठीक आहे, वरची माहिती नाही परंतु ही माहिती या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, मार्च 2024 पर्यंत, 2024 पर्यंत रिक्त या जागा आहेत. हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु डिटेल्समध्ये या जाहिरातीसाठी कशा प्रकारे प्रयत्न करायचे आहे मी तुम्हाला सांगणार आहे. तर किती जागा आहेत सध्या रिक्त मार्च 2024 मध्ये, म्हणजे या ठिकाणी 2-3 महिन्यापूर्वी मार्च 2024 मध्ये 1684 जागा रिक्त होत्या. तर या ठिकाणी बरेच मुले बोलतील की ही भरती 2-3 वर्षांनी येते, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जागा का रिक्त झाल्या? तर सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे 2018 आणि 19 ची जाहिरात सोडल्यानंतर डायरेक्टली या ठिकाणी 2023 मध्ये म्हणजे डायरेक्ट 4 वर्षांनी जाहिरात आली, जागा रिक्त होण्याचे हे कारण आहे. त्याच्यानंतर आता जी पेसा क्षेत्राची केस चालू आहे त्याच्यामध्ये देखील जागा रिक्त होत आहेत. आणि पुढे महत्त्वाचा पॉईंट म्हणजे जे या ठिकाणी वनरक्षक या पदाचे वनपाल या पदासाठी प्रमोशन होत होते ते या ठिकाणी मागील 7 ते 8 वर्षापासून, किती बघू शकता, 7 ते 8 वर्षापासून हे झालेलेच नव्हते 7-8 वर्षापासून. आणि मोठ्या प्रमाणामध्ये वनरक्षक या पदांचे जे आधी वनरक्षक लागलेले होते 2013 मध्ये, 17 मध्ये, 2018-19 मध्ये, त्यांचे या ठिकाणी वनपालमध्ये प्रमोशन झालेले आहे. त्यामुळे वनरक्षक या पदाचे मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त झालेल्या आहेत. आता ही मार्च पर्यंतची माहिती होती. आता जर तुम्ही विचार केला विधानसभेची या ठिकाणी विधानसभेची निवडणूक चालू होणार आहे आणि त्याच्यामध्ये या ठिकाणी त्याच्या अगोदर आपल्याला या जाहिरातील काढण्याचा प्रयत्न करायचा आहे.
तर या ठिकाणी 1684 जागा रिक्त होत्या. तर नोव्हेंबर आणि डिसेंबरपर्यंत या जागा किती रिक्त होणार आहेत? 2000 प्लस जागा रिक्त होणार आहेत. आणि या जागा काढण्यासाठी ही जाहिरातीला मंजुरी देण्यासाठी आपण कशा प्रकारे प्रयत्न करू शकतो ते तुम्हाला पुढील आता डिटेल्समध्ये मी सांगतो. सर्वात पहिल्यांदा जो टेलिग्राम ग्रुप आहे आपला वनरक्षक भरतीचा स्पेशल, जे आपले जुने विद्यार्थी आहेत त्यांना माहीतच असेल, जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे तो नक्की जॉईन करून घ्यायचा आहे. नक्की जॉईन केल्याच्या नंतर तेथे तुम्हाला या ठिकाणी बघू शकता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना कशा प्रकारे निवेदन द्यायचे आहे, कशा प्रकारे ईमेल करायचे आहे ते तुम्हाला स्पष्ट मी तेथे सांगणार आहे. दुसरा पॉईंट म्हणजे आपले वनमंत्री, महाराष्ट्राचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांना या ठिकाणी कशा प्रकारे निवेदन द्यायचे आहे, सोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना कशा प्रकारे निवेदन वगैरे द्यायचे आहे. जर तुम्ही बघितलं तर पोलीस भरती आली 2019मध्ये, 2019मध्ये जी भरती आली, 2019मध्ये भरती आली, मोठ्या प्रमाणामध्ये जागा आल्या. त्याच्यानंतर 2021ची देखील मोठ्या प्रमाणामध्ये 18,000 प्लस जागांसाठी भरती आली आणि आता 2022-23ची ही भरती आली, याच्यामध्ये देखील बघू शकता 17,500, किती 17,500 पदांची जी जाहिरात आली, तर ही जाहिरात फुकट आली नाही. विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमदारांना, एक मुख्यमंत्री साहेबांना, गृह विभागाला मोठ्या प्रमाणामध्ये किती बघू शकता किती निवेदन गोळा होत होते, 500-500, 600-600 निवेदन त्यांना येत होते, म्हणून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जाहिरात येणे शक्य झालेले आहे. आता तसेच आता कारण ज्या विद्यार्थ्यांची पोलीस भरतीला उंची बसत नाही त्यांना एकमेव पर्याय आहे वनरक्षक भरती. आणि ही जाहिरात काढण्यासाठी तुम्हाला आपल्या या ठिकाणी निवेदन कशा प्रकारे द्यायचे त्याचा फॉर्मॅट, ज्याचा फॉर्मॅट आपल्याला उद्या सकाळी या ठिकाणी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती भेटेल. ईमेल कशा प्रकारे करायची, कशा प्रकारचा फॉर्मॅट आहे, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती भेटणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये वन विभागामध्ये जागा रिक्त आहेत आणि अजूनही मोठ्या प्रमाणामध्ये 2000 प्लस जागा रिक्त होणार आहेत. त्यासाठी डिसेंबरपर्यंत आणि या ठिकाणी आत्ताच ही जाहिरात कधी येईल, जर आत्तापासून प्रयत्न केले तर डिसेंबर एंडिंग, आता विधानसभेची या ठिकाणी आचारसंहिता संपल्याच्या नंतर ही जाहिरात तुम्हाला या ठिकाणी डिसेंबरमध्ये जर आली, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, आचारसंहिता पुढच्या वर्षी या ठिकाणी मार्च महिन्याच्या मध्ये लागण्याच्या अगोदर ही जाहिरात तुम्हाला काढायची आहे. डिसेंबर 2024 म्हणजे 2024, त्याच्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी या 3 महिन्यामध्ये ही जाहिरात 100% येऊ शकते. कशी येऊ शकते? जर तुम्ही प्रयत्न केले तरच ही जाहिरात येईल, अन्यथा या भरतीला या ठिकाणी 2 ते 3 वर्षे ही भरती लवकर काढत नाही ते लोक. त्यासाठी आत्ताच जर निवेदन दिले, प्रयत्न केले तर ही जाहिरात येणे शक्य आहे. जवळजवळ जास्त नाही, 2000 तर सोडा, 1500 पर्यंत तरी जाहिरात तुम्हाला काढायचीच आहे आणि यासाठी तुम्हाला प्रयत्न करावेच लागणार आहेत, तरच जाहिरात येणार आहे. तुम्ही दुसऱ्यांच्या भरोश्यावरती थांबू नका की इतर विद्यार्थी प्रयत्न करतील आणि जाहिरात येईल आणि मग आपण फॉर्म भरू, असंही करू नका. आपण स्वतः प्रयत्न करा.
प्रत्येक विद्यार्थ्याने स्वतः प्रयत्न करायचा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना या ठिकाणी ईमेल करा, निवेदन द्या. त्याच्यानंतर वनमंत्री साहेब आहे सुधीर मुनगंटीवार साहेबांना या ठिकाणी तुम्ही निवेदन द्यायचे आहे, ईमेल करायचे आहे, ही भरती काढण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि अजून देखील आता या ठिकाणी मार्चपर्यंत त्यांनी माहिती दिलेली आहे, मार्च, एप्रिल, मे, जून आपण पुन्हा या ठिकाणी RTI टाकणार आहोत. त्याच्यानंतर त्यांना 3 महिन्याचे जे त्रैमासिक आहे मार्च, एप्रिल, मे, जून, जूनपर्यंतची माहिती या ठिकाणी रिक्त आल्याच्या नंतर तेथेच या ठिकाणी आता 1600 आहेत, तर तेथेच या ठिकाणी 1800 प्लस जागांची रिक्त झालेली माहिती आपल्याला भेटणार आहे. लवकरच आपण RTIची देखील सुरुवात करणार आहोत. RTI आणि सर्व विद्यार्थ्यांनी जर आवाज उठवला आणि पाठिंबा दिला तरच ही भरती येणार आहे. आतापासूनच तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. प्रयत्न करण्यासाठी संपूर्ण आपला टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्यायचा आहे. टेलिग्राम ग्रुप जॉईन केल्याच्या नंतर तेथे या ठिकाणी निवेदन कशा प्रकारे द्यायचे, कशा प्रकारे प्रयत्न करायचे, संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती तेथे दिली जाणार आहे. त्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करणे गरजेचे आहे. वेगवेगळे RTI कशा प्रकारे टाकायचे संपूर्ण डिटेल्समध्ये व्हिडिओ देखील तुम्हाला देईल. तुम्ही देखील RTI टाकून अशा प्रकारे माहिती मागू शकत आहात, तो आपला अधिकार आहे प्रत्येकाचा, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर निवेदन, सर्वात जास्त निवेदन आणि कॉल मेसेज या ठिकाणी करायचे आहे तुम्हाला सुधीर मुनगंटीवार साहेबांना करायचे आहे, जे की आपल्या महाराष्ट्राचे वनमंत्री आहेत. सर्व डिटेल्समध्ये त्यांचा ईमेल ID, त्यांचा या ठिकाणी सर्व डिटेल्स त्यांची दिली जाईल आणि तेथे तुम्ही प्रयत्न करू शकता. वेगवेगळ्या विभागाला तुम्ही आपल्या महसूल वन विभागाला तुम्ही निवेदन द्यायचे आहे. त्याचा फॉर्मॅट म्हणजे जो तात्पुरता कच्चा फॉर्मॅट कसा द्यायचा हे देखील तुम्हाला डिटेल्समध्ये मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती देईल. तर मित्रांनो, मोठ्या प्रमाणामध्ये जागा आहे, जर तुम्ही प्रयत्न केले तर 100% जाहिरात येईल, एवढेच सांगायचं आहे. पुन्हा पुन्हा तुम्ही बोललो की हे पुन्हा पुन्हा सांगत आहे, तर जाहिरात येण्यासाठी तुम्हालाच प्रयत्न करावे लागणार आहे. मी देखील प्रयत्न करणार आहे. जर प्रयत्न केले तरच ही जाहिरात येणे शक्य आहे, हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती सांगितलेली आहे, याच्याबद्दल कोणताही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता आणि विचारू शकता, रिप्लाय नक्की दिला जाईल. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.